आजपासून आपण रस्सा भाजीची एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे. या संपूर्ण सिरीजमध्ये तुम्हाला तीस नवनवीन प्रकारच्या आणि नवनवीन चवीच्या रस्सा भाजी बघायला मिळणार आहे. ही संपूर्ण सिरीज मी पाच भागामध्ये डिवाईड केलेली आहे. प्रत्येक भागामध्ये मी तुम्हाला सहा नवनवीन प्रकारच्या रस्सा भाजीच्या रेसिपी दाखवणार आहे. आज आपण भाग पहिला बघतो आहे. येणारे भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाला की नोटिफिकेशन मिळेल. सर्वात पहिली रस्सा भाजी आपण गवारीची रस्सा भाजी बनवतो आहे. तर यासाठी कढईमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल गरम करायचं आहे. यामध्ये आपल्याला गवारीच्या ज्या शेंगा असतात, आमच्या भागामध्ये याला वाज्याच्या शेंगाही म्हणतात, तर या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या आणि याला मोठ्या मोठ्या तुकड्यामध्ये मी चिरून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने या शेंगा आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायच्या आहे. यामुळे भाजीला चवही खूप छान येते आणि भाजी बनायला जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम अगदी लो करून झाकण ठेवून वाफ येण्यासाठी आपण या शेंगा ठेवूया. तेव्हापर्यंत वाटण तयार करूया. अगदी साधंसं वाटण तयार करतो आहे. दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे मी सोलून घेतलेले आहे. यामध्ये आता एक ते दोन मोठे टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं घालायचं, सात ते आठ लसण पाकळ्या, एक इंच आलं, एक चमचा जिरे आणि सोबतच एक मोठी कोथिंबीर घालायची. हवं असेल तर थोडं पाणीही घालू शकता. सुरुवातीला असंच वाटून घ्यायचं, नंतर अगदी थोडं पाणी घालायचं आणि याचं छान बारीक वाटण करून घ्यायचं. तर शेंगा इथे मी अगदी मंद आचेवर शिजवण्यासाठी ठेवलेल्या होत्या. तर बघू शकता थोडा रंग बदलायला लागलेला आहे आणि थोडे डागही पडायला लागलेले आहे. यामुळे या भाजीला स्मोकी फ्लेवर येतो आणि शेंगा लवकर शिजून जातात. जेव्हा आपण भाजी बनवतो, भाजी शिजायला फार वेळ लागत नाही. ही भाजी आपण एकच वाटण तयार करून बनवतो आहे, त्यामुळे ही भाजी बनायलाही वेळ लागत नाही आणि चवीलाही खूप छान लागते. कढईमध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करायचं. भाजीला अजून छान चव द्यायची असेल तर शेंगदाणा तेलामध्ये ही भाजी बनवा, खूप छान चव येते. एक चमचा मोहरी जिरे घालायचं. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये वाटण घालायचं आहे. टोमॅटो घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल, असेल तर नक्की घाला, त्यामुळे भाजीला छान चटपटीत अशी चव येते. तर वाटण मी दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेते आहे. तर बघू शकता यातलं सर्व पाणी निघून जायला हवं तेव्हापर्यंत हे वाटण परतायचं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले मी घालते आहे. एक ते दोन मोठे चमचे लाल तिखट घालायचं, हळद घालायची अर्धा चमचा, सोबतच मी किचन किंग मसाला घातलेला आहे किंवा कुठलाही साठवणीचा मसाला घालू शकता आणि भाजलेल्या धन्याचं पूड घातलेला आहे. मसाले फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आता तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालू शकता. तर हे कूट अगदी बारीकही केलेलं नाही किंवा खूप जाडसरसुद्धा ठेवलेलं नाही, म्हणजे दाणेसुद्धा दिसायला नको किंवा अगदी बारीक असं वाटायचं नाही. पण जे वाटण आपण तयार केलेलं होतं त्यामध्ये शेंगदाण्याला वाटायचं नाही, नाहीतर हे वाटण चिकट होऊन जातं आणि भाजीचा रस्सासुद्धा चिकट लागतो. त्यामुळे शेंगदाणे वेगळेच कुटून घालायचे आहे. यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं तर तुम्ही बघू शकता मी अगदी थोडं थोडं करून इथे गरम पाणी घालते आहे. एकाच वेळी भरपूर घालायचं नाही. एकाच वेळी जर आपण भरपूर पाणी घातलं तर रस्सा किती दाटसर होतो आहे त्याचा आपल्याला अंदाज येत नाही आणि रस्सा खूप पातळ होऊन जातो. असं बरेच वेळा तुमच्यासोबत झालेलं असेल. त्यामुळे केव्हाही रस्सा भाजी बनवत असताना थोडं थोडं करून पाणी घालायचं, म्हणजे रस्सा किती पातळ होतो आहे किंवा दाटसर होतो आहे याचा आपल्याला अंदाज येतो. आता बघू शकता रस्सा दाटसर झालेला आहे, त्यामुळे मी परत पाणी घातलेलं आहे. पण यावेळी सुद्धा मी अर्धा ते एक ग्लासच गरम पाणी घातलेलं आहे. आणि रस्सा भाजीला अजून छान चव द्यायची असेल तर गरम पाण्याचाच वापर करा. सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता जेव्हापर्यंत कढईने तेल सुटत नाही तेव्हापर्यंत ही भाजी शिजवून घेऊया. तर जास्तीत जास्त पाच ते सात मिनिट लागतील, फार वेळ लागणार नाही. तर बघू शकता मस्त कढईने तेल सुटायला लागलेलं आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे ही रस्सा भाजी बघू शकता तयार झालेली आहे. तर जेव्हापर्यंत कढईने तेल सुटत नाही तेव्हापर्यंत कुठल्याही रस्सा भाजीला चव येत नाही, म्हणून ही टीप नक्की लक्षात ठेवायची. कुठलीही रस्सा भाजी तुम्ही बनवत असाल तर जेव्हापर्यंत कढईने तेल सुटत नाही तेव्हापर्यंत भाजी शिजवायची, म्हणजे रस्स्याला खूप छान चव येते आणि भाजी दिसायलाही मस्त झणझणीत आणि चमचमीत दिसते. तर इथे गवारीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि बनवणे बघितलंच तुम्ही खूप सोपी आहे. आता लगेच वळूया दुसऱ्या रस्सा भाजीकडे, ते म्हणजे डाळ कोहळं. विदर्भामध्ये महालक्ष्मी आणि गणपतीला विशेष करून ही भाजी बनवल्या जाते, म्हणजे पावसाळ्यामध्ये ही भाजी जास्त करून बनवल्या जाते. तर आमच्या भागामध्ये याला कोहळं म्हणतात, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते नक्की कळवा. इथे मी चणा डाळ जी आहे ना एक वाटी घेतलेली होती, तर ही मी अर्धवट शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर रात्रभर पाण्यामध्ये भिजतही घालू शकता. जर भिजत घातली तर या पद्धतीने शिजवण्याची गरज नाही, तुम्ही भाजीमध्ये घालूनच शिजवून घेऊ शकता. पण जर तुम्हाला आठवण राहिली नसेल तर या पद्धतीने डाळ वेगळी शिजवून घेऊ शकता. वाटण तयार करण्यासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे, एक इंच आलं आणि कोथिंबीर याचा ठेचा तयार करायचा. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरे घालायचं आहे, शहा जिरं नक्की घालायचं आणि सोबतच जो ठेचा आपण तयार केलेला होता तो घालायचा आहे. तर कोहळं जेव्हा बनवलं जातं तेव्हा शहा जिऱ्याचा नक्की वापर केला जातो. शहा जिरं अगदी बारीक असतं, म्हणजे नॉर्मल जिऱ्यापेक्षा वेगळं असतं आणि विशेष करून गरम मसाल्यामध्ये वापरलं जातं. यामध्ये कढीपत्ता घालायचा, कढीपत्ता या भाजीला नक्की घालायचा, त्यामुळे या भाजीची चव दुपटीनं वाढते. दोन ते तीन मिनिट परतून झालं की यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद, दोन ते तीन चमचे लाल तिखट. तर रंग सुरेख येण्यासाठी पॅकेटचा लाल तिखट वापरा, म्हणजे जास्त झणझणीतही होणार नाही आणि रंगसुद्धा खूप छान येईल. तिखट आणि हळद परतून झाली की एक ते दीड चमचा किचन किंग मसाला घालायचा किंवा कुठलाही साठवणीचा मसाला तुम्ही वापरू शकता. भाजलेल्या धन्याचं पूड एक ते दोन चमचे घातलेला आहे आणि मसाले अगदी मंद आचेवर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी परतायचे आहे. आता यामध्ये दोन बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे आणि हे सुद्धा परतून घ्यायचे. टोमॅटो घातल्यामुळे या भाजीला दाटसरपणाही येतो आणि चवही खूप छान येते.
आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. जेवढं भाजीला लागणार आहे तेवढं याच वेळी घालते आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ पडतील. झाकण ठेवायचं, अगदी मंद आचेवर फक्त दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. तर कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. मी परत इथे पाणीसुद्धा घालणार आहे, म्हणजे टोमॅटो पूर्णपणे मऊ पडतील. तर अर्धा ग्लास इथे मी कोमट पाणी घातलेलं आहे. अगदी गरम नसलं तरीही चालेल, पण कोमट पाणी घालायचं, पूर्ण गार असलेलं पाणी घालू नका. झाकण ठेवायचं, परत पाच एक मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकता मसाल्याचा रंगही गडद झालेला आहे, मस्त चमचमीत दिसतो आहे आणि कडेने तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये चिरलेलं कोहळं घालायचं आहे आणि एकदा मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं आहे. तर कोहळ्यामध्ये स्वतःचंही असं पाणी असतं, त्यामुळे तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडं पाणी घालून भाजी शिजवून घ्यायची. यामध्ये आता मी अर्धा ते एक ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण मला याची रस्सा भाजी बनवायची आहे. झाकण ठेवायचं आणि कोहळ्याची पाट जी आहे ना ती मऊ पडेपर्यंत शिजवायचं, कारण आतला भाग तर लवकर शिजतो, फक्त पाठच शिजायला वेळ लागतो. आता यामध्ये शिजवलेली चणा डाळ घालायची आहे. तर चणा डाळ मी ऐंशी टक्के शिजवलेली होती, वीस टक्के कच्ची ठेवूनच आपल्याला ही चणा डाळ घालायची आहे आणि दहा टक्के यामध्ये शिजवायची आहे. तसंही ही डाळ नव्वद टक्के शिजलेली असायला हवी, पूर्णपणे शिजलेली डाळ यामध्ये छान लागत नाही. पाच एक मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. विदर्भामध्ये डाळ कोहळ्याची ही झणझणीत भाजी कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमासाठी जास्त करून बनवल्या जाते, मग ते लग्नप्रसंग असो किंवा धार्मिक सार्वजनिक महाप्रसाद असो. तर ही भाजी चवीलाही तेवढीच भन्नाट लागते. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये येणारे सण आहे, जसे गणपती आहे किंवा महालक्ष्मीचे जेवण असो, पात्रासाठी ही भाजी विशेष करून बनवल्या जाते. म्हणजे या भाजीचा विशेष करून पात्रावर मान असतो. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. यानंतर आपण बनवतो आहे शेपू आणि पालकची डाळ भाजी. तर ही भाजी तुम्ही एकदा जर चाखाल ना तर प्रत्येक वेळी डाळ भाजी या पद्धतीनेच बनवाल, एवढी भन्नाट लागते. तर यासाठी मी छोट्या वाटीने मोजून दीड वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता इथे मी दोन ग्लास एवढं पाणी उकळायला घातलेलं आहे. तर डाळ भाजी अगदी कार्यप्रसंगामध्ये किंवा सार्वजनिक महाप्रसादामध्ये जशी बनवल्या जाते तशी जर चविष्ट बनवायची असेल ना तर कुकरमध्ये डाळ किंवा पालेभाजी घालून डाळ शिजवू नका, त्यामुळे भाजीची चव जाते. त्यापेक्षा तुम्ही पातेल्यामध्ये शिजवून घ्या, त्यामुळे भाजी अजून जास्त चविष्ट बनते आणि चिकट होत नाही विशेष करून. तर इथे बघू शकता फेस जो वर आलेला होता तो मी काढून घेतलेला आहे. यामध्ये एक चमचा तेल आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि डाळ आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर डाळ थोडी मऊ पडायला लागली म्हणजे पाच एक मिनिट झाले की आपण यामध्ये पालेभाजी घालूया. तर इथे मी शेपू आणि पालक दोन्ही घेतलेली आहे. सर्वात आधी मी शेपू घालते आहे. तर शेपू मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि त्यानंतरच चिरून घ्यायची आहे. पालेभाजी केव्हाही घालत असताना सुरुवातीला स्वच्छ धुवायची आणि नंतरच चिरायची. शेंगदाणे घालायचे आहे आणि पालक जी होती तीही घातलेली आहे. थोडी पालक मी बाजूला वेगळी काढून घेतलेली आहे, जी आपण फोडणीच्या वेळी घालणार आहोत. आता झाकण ठेवून छान एकजीव होईपर्यंत आपण हे सर्व शिजवून घेऊया.
तर बघू शकता डाळ आणि पालेभाजी दोन्ही शिजलेले आहे. पालेभाजीचे पत्ते लवकर शिजून जातात, पण त्याच्या दांड्या ज्या असतात ना त्या जर वातड असेल, कडक असतील तर लवकर शिजत नाही. म्हणून दांड्या ज्या आहेत त्या दाबून बघायच्या आणि एकदा ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. तर डाळभाजीसाठी केव्हाही डाळ शिजवत असताना नव्वद टक्के शिजवायची, पूर्णपणे शिजवायची नाही, त्यामुळे डाळभाजीची चव बिघडते आणि डाळभाजी चिकट होते. आता एक वाटण तयार करण्यासाठी इथे मी दोन ते तीन कमी तिखट असलेल्या मिरच्या घातलेल्या आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या, एक चमचा जिरे घालून याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. डाळभाजीला जर तुम्ही मिरचीचा ठेचा घालाल ना तर चव खूप छान येते, पण तुम्हाला जर ठेचा नसेल घालायचा तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता. तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले होते ते परतून घेतलेले आहे. ठेचा घालायचा आहे आणि सोबतच कढीपत्ता आणि हे वाटणसुद्धा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेऊया. तर डाळभाजीला या ठेच्यामुळे रंगही खूप छान येतो आणि चवही खूप छान येते. आता इथे मी पॅकेटचं लाल तिखट घालते आहे, कारण लग्न समारंभामध्ये किंवा कुठल्याही कार्यप्रसंगामध्ये बनवली जाणारी डाळभाजी जर तुम्हाला बनवायची असेल तर लाल तिखट झणझणीत आणि पॅकेटचं वापरा. सोबतच हळद घालायची, किचन किंग मसाला घातलेला आहे आणि भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं. मंद आचेवर सर्व मसाले परतून झाले म्हणजे कडेने तेल सुटायला लागलं की एक ते दोन बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहे आणि परतून घ्यायचं. आता यामध्ये मी जी शेपू आणि पालक होती ना त्याचे पत्ते वेगळे काढून घेतलेले होते, म्हणजे दांड्या घालायच्या नाही, फक्त पत्ती जी आहे ती वेगळी काढायची आणि ती आपल्याला या मसाल्यांबरोबर परतून घ्यायची आहे. बघू शकता कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये आपण जी डाळ आणि पालक शिजवून घेतलेली होती म्हणजे शेपूसहित शिजवलेली होती ती घालायची आहे. तर याची कन्सिस्टन्सी बघू शकता मी दाटसर ठेवलेली आहे, तुम्ही यापेक्षाही पातळ करू शकता. एकदा व्यवस्थित मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं आहे. तर मी अगदी थोडं पाणी घालते आहे कारण ही खूप दाटसर झालेली आहे. आपण याला एक ते दोन उकळ्या काढणार आहोत तेव्हापर्यंत ही परत दाटसरच होणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर शेपूची चव बरेच जणांना आवडत नाही, पण एकदा जर या पद्धतीने तुम्ही शेपू पालकची डाळभाजी बनवाल ना तर खूप भन्नाट लागते चवीला. तुम्ही प्रत्येक वेळी बनवाल, माझी गॅरंटी आहे. बघू शकता एक उकळी आलेली आहे, मस्त कडेने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता एक तडका घालूया, कारण ही डाळभाजी आहे तर तडका नक्की घाला. तेल गरम झालं की मोहरी घालायची, बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि सोबतच एक चमचा पॅकेटचं लाल तिखट घालायचं आणि हा तडका घालून लगेच झाकण बंद करायचं. दोन ते तीन मिनिटांनंतर ही भाजी तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बघू शकता शेपू पालकची ही डाळ भाजी दिसायला जेवढी भन्नाट दिसते आहे ना त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागते. तुम्ही कुठल्याही कार्यप्रसंगी सुद्धा बनवू शकता, म्हणजे तुम्हाला जर खूप मोठ्या प्रमाणात जेव्हा भाजी बनवायची असेल तेव्हा ही भाजी बनवू शकता, जी चवीलाही अतिशय भन्नाट लागते आणि तुम्ही बघितलंच आपण किती सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार केलेली आहे.
विदर्भामध्ये शेपू आणि पालकची डाळ भाजी मी दाखवलेल्या पद्धतीने बनवल्या जाते. तुम्ही कधी या पद्धतीने शेपू पालक बनवली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि ही रेसिपी कशी वाटली तेही नक्की कळवा. यानंतर आपण भेंडीची रस्सा भाजी बनवतो आहे, अगदी धाबा स्टाईल बनवतो आहे, तुम्हाला खूप आवडेल, तुम्ही एकदा करून बघा. यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आणि भेंडी बघू शकता मी स्वच्छ धुवून पुसून याचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले होते आणि हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. सोबतच मी एक चमचा इथे बेसन पीठ घालते आहे, त्यामुळे भेंडी चिकट होत नाही आणि मस्त डाग पडेपर्यंत आपल्याला ही भेंडी शॅलो फ्राय करायची आहे. ही स्टेप केल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण भेंडी रस्स्यामध्ये सोडतो ना तेव्हा तार सुटत नाही आणि भेंडी चिकट होत नाही. तुम्ही जर भेंडी फ्राय न करता रस्स्यामध्ये सोडली तर ती चिकट होऊन जाते, म्हणून या पद्धतीने बेसन पीठ घालून याला शॅलो फ्राय करून घ्यायचं, त्यामुळे भाजीला चवही खूप छान येते. मसाला तयार करण्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करायचं, यामध्ये जिरे घालायचं, एक कलमीचा तुकडा, दोन छोटी विलायची, दोन लवंग, तीन ते चार मिरे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे जाडसर चिरून लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा लालसर झालेला आहे. आता इथे मी एक चिरलेला टोमॅटो घालते आहे, सात ते आठ काजू घातलेले आहे, एक मध्यम आकाराची मिरची घातलेली आहे आणि सोबतच सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं घातलेलं आहे. तर टोमॅटो बघू शकता इथे मऊ पडायला लागलेला आहे आणि आता कोथिंबीर घातलेली आहे. सर्व मसाला परतून झाला की गार करून घ्यायचा आणि गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालून वाटून घ्यायचा. तर वाटत असताना गरज पडल्यास थोडं पाणी घाला आणि याची पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी परत तेल घातलेलं आहे, सोबतच बटर घालायचं आहे. ही भाजी आपण धाबा स्टाईल बनवतो आहे, कुठल्याही कार्यप्रसंगी सुद्धा तुम्ही बनवू शकता जर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर. यामध्ये तेजपान घातलेलं आहे, दोन मोठे चमचे पॅकेटचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. अगदी मंद आचेवर तिखट परतून घ्यायचं. तयार केलेली पेस्ट यामध्ये घालायची. तर तिखट घातल्यानंतर लक्षात ठेवायचं, गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा, नाहीतर तिखट लगेच जळून जातं. थोडं पाणी घातलेलं आहे आणि ही पेस्ट परतून घ्यायची. तर या भाजीची चव ना धाब्यावरच्या कुठल्याही भाजीपेक्षा खूप भन्नाट लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा. एक चमचा भाजलेल्या धन्याचं पूड घातलेला आहे, किचन किंग मसाला आणि पालक पनीरचा जो मसाला माझ्याकडे होता तो मी घातलेला आहे, नाही घातला तरीही चालेल. कडकडीत गरम केलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. आता यामध्ये गोडपणा देण्यासाठी मी मनुका घालते आहे, तुम्ही थोडी साखरही घालू शकता आणि तुम्हाला गोड आवडतच नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. झाकण ठेवायचं आणि पाच एक मिनिटासाठी ग्रेव्ही शिजवून घ्यायची. फ्राय केलेली भेंडी घालून एक ते दोन उकड्या येईपर्यंत ही भाजी शिजवून घ्यायची आहे, फार जास्त वेळपर्यंत शिजवायची नाही.
आता सर्वात शेवटी मी तडका घालते आहे, कारण ही भाजी मी धाबा स्टाईल बनवलेली आहे. तुम्हाला नसेल घालायचा तर तडका तुम्ही स्किप करू शकता. तेल आणि बटर एकत्र गरम करायचं. यामध्ये पॅकेटचं मी लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे भाजीचा जो लुक आहे अगदी धाबा स्टाईल येतो. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुमच्याकडे जर कुठली छोटी मोठी पार्टी असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला एखादी हॉटेल स्टाईल धाबा स्टाईल भाजी बनवायची असेल तर ही बनवून बघा, अतिशय भन्नाट बनते. किंवा कधीतरी तुम्हाला जर हॉटेलसारखं जेवण घरी बनवण्याची इच्छा झाली असेल तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. बनवणे अगदी सोपी आहे आणि चवीला ही भाजी खरंच सांगते ना, पनीर असो किंवा कोफ्ता करी असो, कुठल्याही धाब्यावरच्या आणि हॉटेलच्या भाजीलाही फेल करू शकते, एवढी भन्नाट लागते. नक्की ट्राय करून बघा. कारल्याची बरेचदा आपण भरवा भाजी किंवा सुकी भाजीच बनवतो, पण एकदा जर माझ्या पद्धतीने तुम्ही कारल्याची रस्सा भाजी बनवाल ना तर खरंच सांगते तुम्हाला रोज खाण्याची इच्छा होईल, एवढी भन्नाट ही भाजी लागते. नक्की करून बघा. मध्यम आकाराची कारली घ्यायची आणि शक्य असेल तर कोवळी कारली घ्या, म्हणजे ज्यामध्ये बिया ज्या आहे त्या खूप मोठ्या झालेल्या नसतात आणि ही कारली जी असतात ना जास्त कडूसुद्धा नसतात. तर अशीच कारली वापरा, कारण ही रस्सा भाजी आहे. जर कडू कारली असतील तर रस्सा जो आहे थोडासा कडवट होऊ शकतो, पण काही हरकत नाही, थोडाफार कडवटपणा या भाजीमध्ये छान चव देतो. आता इथे बघू शकता मी लांबट आकारामध्ये याला चिरून घेतलेलं आहे. तुम्हाला जर गोल आकारामध्ये चिरायचं असेल म्हणजे आपण रेग्युलर जसे काप करतो तशीही तुम्ही कापून घेऊ शकता. तर इथे मी या पद्धतीने लांबट आकारामध्ये याला चिरून घेतलेलं आहे, त्यामुळे भाजी दिसायला फक्त सुंदर दिसते, बाकी काही चवीमध्ये फरक पडत नाही. कारल्यातील कडूपणा कमी करण्यासाठी हळद घालायची, एक चमचा मीठ घालायचं आणि कारल्यांना व्यवस्थित चोळून घ्यायचं. ग्रेव्ही तयार करेपर्यंत याला बाजूला सोडूया. तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहे, सोलून घ्यायचे आणि असे जाडसर चिरून मिक्सरमध्ये घालायचे आणि याची पेस्ट तयार करायची. लसूण, आलं आणि कोथिंबीर याचं सुद्धा वाटण तयार केलेलं आहे आणि एक वाटण आपण अजून तयार करतो आहे. यासाठी मध्यम तिखट असलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, सोबतच अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेते आहे आणि याला सुद्धा वाटून घेऊया. शक्य असेल तर पाणी न घालता वाटा, जर गरज पडली तर अगदी थोडं पाणी घालू शकता. दोन ते तीन चमचे तेल गरम झालं की जिरे घालायचं आणि कांदा घालायचा, मस्त लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तर बघू शकता कांदा लालसर झालेला आहे. आता टोमॅटोचं वाटणही घालायचं आहे आणि हे सुद्धा नीट परतून घ्यायचं. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा जाडसर केलेला कूट घालते आहे. शेंगदाणे वाटण करत असताना सोबत वाटायचे नाही, त्यामुळे रस्सा चिकट होऊन जातो. वेगळंच वाटण करून घालायचं आहे. आणि इथे बघू शकता मस्त लालसर ब्राऊन होईपर्यंत मी सर्व वाटण परतून घेतलेलं आहे. एक ते दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घालते आहे. भाजलेल्या धन्याचं पूड एक चमचा आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. लसूण आलं जे ठेचून घेतलेलं होतं तेही घातलेलं आहे आणि हे सुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, रस्सा भाजी बनवत असताना गरम पाण्याचा वापर करा. अगदी थोडं घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
थोडं थोडं करून पाणी घालते आहे. तर बघू शकता रस्सा दाटसर झालेला आहे. आता अशीच कन्सिस्टन्सी ठेवून आपण झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हा रस्सा शिजवून घेऊया, म्हणजे वाटण शिजवून घेऊया. रस्सा आपण नंतर वाढवून घेणार आहोत. तर जेव्हापर्यंत हे वाटण शिजते आहे तेव्हापर्यंत आपण जी कारली मीठ आणि हळद लावून बाजूला ठेवलेली होती मस्त चोळून चोळून दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे यातला कडवटपणा कमी होतो. तर वाटण बघू शकता तुम्ही, कडेने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून रस्सा वाढवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही रस्सा भाजी बनवाल तर पाण्याचाही अंदाज व्यवस्थित येतो. म्हणजे रस्सा भाजी बरेचदा कसं होतं, पातळ होऊन जातं किंवा कधी कधी खूप दाटसर होऊन जातं, पाण्याचा अंदाज येत नाही. आणि वाटण जर तुम्ही कमी पाणी घालून शिजवलं तर अजून छान चव येते. आता यामध्ये मी गूळही घालते आहे. तुम्हाला गोड आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल, पण कारली ॲसिडिक असतात त्यामुळे मी गूळ नक्की घालते, त्यामुळे कारल्यामुळे ॲसिडिटी होत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि रस्सा बघू शकता तुम्ही, मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. अशा वेळी यामध्ये कारली घालायची आहे. तर ही अगदी कोवळी कारली आहे, त्यामुळे रस्स्यामध्ये लवकर शिजून जातील, फार वेळ लागणार नाही. जर कारली चिरत असताना कारल्याच्या आतमध्ये खूप मोठ्या मोठ्या बिया असतील तर समजायचं कारली जी आहे कोवळी नाही आहेत, ती शिजायला वेळ लागू शकतो. म्हणजे तुम्हाला चिरत असताना कळेलच की कारली कोवळी आहे की खूप जास्त जरड झालेली आहे. तर अशा वेळी कारली तुम्ही वेगळी वाफवून नंतर रस्स्यामध्ये घातली तरीही चालतील, त्यामुळे भाजी झटपट तयार होईल. तर बघू शकता ही कारली फक्त मी पाच ते सात मिनिटं शिजवलेली होती, पण लवकर शिजल्या गेलेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालते आहे. तर ही कारल्याची रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे. तर आता गॅस बंद केल्यानंतर मी इथे लिंबू घालते आहे. तर लिंबाचा रस घाला किंवा आमचूर पावडर घालू शकता, चाट मसाला घालायचा असेल तर तसंही घालता येईल, किंवा चिंच आणि गूळ जरी घातला ना तरी कारल्याच्या भाजीला खूप छान चव येते. मला विशेष करून चिंच आणि गूळ घातलेली कारल्याची भाजी जास्त आवडते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये आंबट घालू शकता. तर इथे तयार झालेली आहे कारल्याची रस्सा भाजी. तुम्ही याआधी कारली जर फक्त सुक्याच बनवली असेल ना तर एकदा रस्सा भाजीसुद्धा बनवून बघा, तीही माझ्या पद्धतीने. खरंच सांगते, एकदा जर बनवाल ना तर तुमच्या घरी ज्यांना कोणाला कारली आवडत नसेल ना ती सुद्धा बोटे चाखून खातील. आणि दर आठवड्याला तुम्ही या पद्धतीने कारल्याची भाजी एकदा तरी नक्की बनवाल. ट्राय करून बघा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक नक्की करा. यानंतर आपण बीन्सची रस्सा भाजी बनवतो आहे. कुठल्याही कार्यप्रसंगासाठी जर तुम्हाला जास्त प्रमाणात एखादी भाजी बनवायची असेल तर झटपट कमी साहित्यामध्ये आणि स्वादिष्ट कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बीन्स बघू शकता, मी थोड्या मोठ्या आकारामध्येच याला चिरून घेतलेलं आहे. तेलामध्ये परतून झालं की झाकण ठेवून पाच एक मिनिटासाठी वाफ काढायची. तर रंग बघू शकता तुम्ही, मस्त गडद झालेला आहे. आणि शेंगा ज्या आहे ना कोवळ्या असल्यामुळे लवकर शिजलेल्या आहे, फार वेळ लागत नाही शेंगा शिजायला. आता या शेंगा परतून झाल्यानंतर एका दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण वेगळ्या काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरे घालायचं.
आणि ते दोन मोठ्या आकाराचे कांदे मी चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलेले आहे, ते घातले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याची पेस्ट करूनही घालू शकता, पण याला छान लालसर रंग येईपर्यंतच परतायचं आहे. लसूण, आलं आणि कोथिंबीर याचा जाडसर केलेला ठेचा घातलेला आहे आणि हाही परतून घ्यायचा. आता यामध्ये लाल तिखट घालते आहे. तर मी इथे पॅकेटचं लाल तिखट घातलेलं आहे दीड चमचा, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला आणि भाजलेल्या धन्याचं पूड घालते आहे. सर्व मसाले नीट परतून घ्यायचे. आता यामध्ये बेसन पीठ घालते आहे, तर एक चमचा बेसन पीठ घालते आहे. सोबतच एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते आहे. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात रस्सा भाजी बनवायची असेल तर तुम्ही बेसनचाही वापर करू शकता किंवा भरड्याचाही वापर करू शकता. आता बेसन जे आहे ना मस्त कडेने तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. तर इथे रंग बघू शकता तुम्ही, मस्त गडद झालेला आहे, म्हणजे ब्राऊन रंग आलेला आहे. तर तेव्हापर्यंत मी हे बेसन भाजलेलं होतं, तेव्हाच या भाजीला चवही छान येते आणि तवंगही खूप छान येतो. दोन ते तीन मोठ्या आकारचे टोमॅटो मी चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलेले होते, ते घातलेले आहे किंवा प्युरी करूनही घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं, परत मसाला परतून घ्यायचा. आता झाकण ठेवून कडेने तेल सुटेपर्यंत सर्व आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जेव्हापर्यंत बेसन नीट शिजणार नाही किंवा मसाले नीट भाजल्या जाणार नाही तेव्हापर्यंत भाजीला चव येत नाही आणि रश्श्याला दाटसरपणाही येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला कुठल्याही रस्सा भाजीला तवंग छान आणायचा असेल तर मसाले तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे. बघू शकता मस्त तेल सुटायला लागलेलं आहे. आता फ्राय केलेल्या शेंगा यामध्ये घालायच्या आणि मसाल्यांबरोबर परतून घ्यायच्या. तुम्हाला जर टिफिनसाठी अशी सुकी भाजी बनवायची असेल तर यामध्ये पाणी नाही घातलं तर तुम्ही सुकी भाजीसुद्धा बनवू शकता, पण रस्सा भाजी बनवायची असेल तर कडकडीत गरम केलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि एकदा नीट मिसळून घ्यायचं. तर या पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवाल तर बघितलं तुम्ही किती कमी साहित्यामध्ये झटपट ही भाजी तयार झालेली आहे. चवीलाही खूप छान लागते आणि जेव्हा जास्त प्रमाणात आपल्याला रस्सा भाजी बनवायची असते, म्हणजे पाहुणे आलेले असतील किंवा कार्यक्रमासाठी, तेव्हा या पद्धतीने रश्श्याला दाटसरपणा आणण्यासाठी तुम्ही ट्रिक वापरू शकता. झाकण ठेवून कडेने तेल सुटेपर्यंत भाजी शिजवून घेतलेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हवं असेल तर तडकाही घालू शकता. तर अशा पद्धतीने बीन्सची चविष्ट आणि चमचमीत रस्सा भाजी इथे तयार झालेली आहे. आजच्या भागामध्ये मी सहाही रस्सा भाजी ज्या तुम्हाला दाखवलेल्या आहे त्या अगदी नवीन चवीच्या आहे आणि नवीन पद्धतीने बनवलेल्या आहे, ज्या तुम्ही याआधी कधी चाखल्याही नसेल आणि कधी बघितल्याही नसेल. या रस्सा भाजी तुम्ही कुठल्याही कार्यप्रसंगासाठी सुद्धा बनवू शकता, अतिशय भन्नाट बनतात. तुम्हाला या रेसिपी कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. येणारा भाग म्हणजे भाग दुसरा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.